नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीला चतुर्थी तिथी म्हणतात आणि या चतुर्थी तिथीला द्विजप्रिया चतुर्थी तिथी म्हणतात, म्हणजेच संकष्टी चतुर्थी. येणाऱ्या बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारीला संकष्टी चतुर्थी साजरी होणार आहे. संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा अठ्ठावीस तारखेलाच म्हणजे बुधवारी मध्यरात्री एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे चतुर्थी तिथी ही बुधवारी साजरी होणार आहे. त्यामुळे द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे पूजन करायचे आहे. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या दिवशी काही उपाय सांगितलेले आहे, जसे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, सर्व विघ्न दूर करण्यासाठी गणपती बाप्पाचे पूजन केले जाते आणि गणपती बाप्पाचे काही प्रभावी उपायसुद्धा केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच विषयीची माहिती जाणून घेणार आहे. तसेच आपल्याला एका झाडाचे पूजन करायचे आहे, ज्या झाडामध्ये दर बारा वर्षांनी गणपती बाप्पाची प्रतिमा तयार होते, अशा झाडाचं पूजन आपल्याला संकष्टीच्या दिवशी करायचं आहे. ते झाड कोणतं आहे तर त्या झाडाला मराठीमध्ये रुईचं झाड म्हणतात, तर हिंदीमध्ये आग का पेड म्हणतात. या झाडामध्ये दर बारा वर्षांनी गणपती बाप्पाची प्रतिमा तयार होते आणि त्यामुळे संकष्टीच्या दिवशी या झाडाजवळ आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. आता दिवा कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, दिवा लावताना कोणता मंत्र बोलायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करू. सर्व विघ्न दूर करण्यासाठी गणपती बाप्पाचे काही उपाय आहे, जे उपाय संकष्टीच्या दिवशी अवश्य करावे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या दिवशी गणपती बाप्पाचे पूजन करावे आणि आपल्या मुलांच्या हातून या दिवशी गणपती बाप्पाचे पूजन करावे. तसेच संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पाला अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या अर्पण केल्या जातात आणि एक वस्तू अवश्य अर्पण करावी. तर ज्या स्त्रिया हे व्रत करतात तर त्यांच्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही आणि जर कमतरता भासली तर गणपती बाप्पा ती लवकरात लवकर पूर्ण करतात. जर हे व्रत तुम्ही करत असाल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे, याचा प्रभावसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर तुम्ही हे व्रत करत नसाल तर या दिवशी अशा लोकांनी अवश्य दान करावे. दान कोणत्या गोष्टी कराव्यात तर दान तुम्ही छोट्या मुलांमध्ये किंवा मोठ्या व्यक्तींमध्ये सुद्धा मिठाईचं दान करू शकता. पांढऱ्या रंगाची किंवा लाल रंगाची मिठाई संकष्टीच्या दिवशी अवश्य दान करावी. तसेच तृतीयपंथीयांना या दिवशी इलायची आणि वस्त्रदान करावे. इलायची किंवा वस्त्रदान करू शकत नसाल तर मग तुम्हाला जी वस्तू वाटेल ती वस्तू अवश्य दान करावी. आणि संकष्टी चतुर्थी ही बुधवारी येत असल्यामुळे या दिवशी तृतीयपंथीयांना कोणत्या ना कोणत्या वस्तू अवश्य दान कराव्यात. आणि जर त्यांनी तु त्यांच्याजवळील कोणतीही वस्तू तुम्हाला दिली, जर एक रुपया दिला किंवा कवडी दिली तर ती घेऊन आपल्याजवळ ठेवावी. हे कोणालाही मिळत नाही, ज्यांच्या नशिबात असेल त्यांनाच मिळेल, प्रत्येकाला मिळत नाही. जर तुम्ही मागितली तरी मिळत नाही, पण जर ते आपल्या स्वतःवरून देत असतील तर ती चांगली आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभतो.
म्हणून कधीही दान करते वेळी कोणताही अहंभाव ठेवून दान करू नये. मग तुम्ही दान मंदिरामध्ये करत असाल, गोरगरिबांमध्ये करत असाल किंवा कोणालाही करत असाल, नेहमी, कारण दान आपण आपल्या आपल्यावरील जे संकटे आहेत, आपल्यावरील जे ग्रहांची दशा असेल, वाईट दशा असेल, तर यांच्या प्रभावापासून वाचण्यासाठी आपण दान करत असतो. म्हणजेच आपण दान आपल्या स्वतःसाठी करत असतो, तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अहंभाव ठेवू नये. यामुळे जर तुम्ही दान देत असाल तर त्या दानाचा फायदा होत नाही, तर तुम्हाला त्याचं नुकसानच होते. तर अशा पद्धतीने संकष्टीच्या दिवशी आपल्याला गोरगरिबांमध्ये दान करायचं आहे आणि हे व्रत अवश्य ठेवायचं आहे. आता संकष्टीच्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवशी हे उपाय तर अवश्य करावेच, पण या दिवशी गणपती बाप्पाचे विधिवतपणे पूजन करून आपल्याला रुईच्या झाडाचं सुद्धा पूजन करायचं आहे. आता रुईचं झाड म्हणजे आपण सर्वांनी बघितलंच असेल, एकतर पांढऱ्या रंगाचं रुईचं झाड बघितलं असेल, नाही तर मग ज्यावर पांढरे आणि पर्पल रंगाची फुले येतात अशा दोन प्रकारे रुईच्या झाडांचे प्रकार आहे. तर त्यामध्ये पांढऱ्या रुईचं जे झाड आहे ते अत्यंत अपूजनीय मानलं जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मंगळवारी आणि शनिवारी या झाडाचं पूजन केले जाते. तसेच गणपतीला, हनुमानजीला आणि शंकरजीला या फुलांचा हार अर्पण केला जातो. शंकरजीला तर या झाडाच्या पानापासून जे दूध निघते तर ते दूधसुद्धा अर्पण केले जाते. हनुमानजीला या झाडाची फुले, या झाडाची पाने यांचा हार अर्पण केला जातो. तर गणपतीला या झाडांची फुले जी आहेत ती अर्पण केल्या जाते. मात्र या दिवशी म्हणजे संकष्टीच्या दिवशी या झाडाजवळ दिवा लावला जातो. हा दिवा चौमुखी दिवा असतो. हा दिवा का लावला जातो तर तुम्हाला कळलंच असेल, कारण असं म्हणतात की दर बारा वर्षांनी या झाडामध्ये गणपतीची प्रतिमा तयार होते. जर हे झाड जास्त वेळ जमिनीत राहिलं तर बारा वर्षानंतर या झाडाचं जे मूळ असेल तर ते मूळ गणपतीच्या प्रतिमेमध्ये तै रूपांतर होऊन गणपतीची प्रतिमा त्यामध्ये तयार होते. म्हणून हे झाड आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप पूजनीय आहे. तर शनिवारी आणि मंगळवारी हनुमानजीच्या नावाने या झाडाचं पूजन केले जाते आणि इथे दिवा लावला जातो. असं म्हणतात की जर काही बाहेरील गोष्टींचा कोणावर प्रभाव असेल तर या झाडाचे मूळ अत्यंत फायदेशीर ठरते. पूजाविधी करून त्यावर काही मंत्रजाप केले जातात आणि पूजाविधी करून ही जर मूळ तुम्ही तुमच्याजवळ ठेवली, अशा व्यक्तीजवळ ठेवली ज्यावर बाहेरील हवेचा किंवा बाहेरील वाईट गोष्टीचा प्रभाव आहे, तर अशा लोकांनी ही मूळ आपल्या जवळ ठेवावी. तुम्हाला वाईट गोष्टीपासून दूर ठेवण्यासाठी ही मूळ अत्यंत उपयुक्त ठरू शकते. आणि म्हणून आपण असे बरेचसे घरं बघितले असेल की ज्यांच्या घराबाहेर हे झाड असते. ज्यांच्या घराबाहेर हे झाड आहे तर त्यांच्या घरामध्ये कधीच लक्ष्मीची म्हणजेच धनाची कमतरता राहत नाही. तसेच भूतप्रेत किंवा करणीबाधा, नजरबाधा किंवा नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी हे झाड अत्यंत उपयुक्त आहे. तर ज्यांच्या घराजवळ किंवा घराच्या आजूबाजूला जरी असेल तर त्यांच्या घरामध्ये वादविवाद किंवा करणीबाध्यासारखे प्रकार होत नाही. तर अवश्य तुम्ही या झाडाचा उपयोग करून बघा. या झाडाची मूळ जरी आपल्या तिजोरीमध्ये विधिवतपणे पूजा करून ठेवली तर तुम्हाला जाणवेल की आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता जी होती ती हळूहळू कमी होत आहे. या झाडाला फळसुद्धा येते, तर या फळाला सुद्धा विधिवतपणे पूजा करून ते फळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे त्यामुळे सुद्धा पैशाची कमतरता दूर होते. असं हे रुईचं झाड अत्यंत उपयोगी आणि फलदायी आहे. तर अवश्य आपल्या घराजवळ जर हे रुईचं झाड असेल तर या झाडाचं पूजन रोज करावं. इथे दर शनिवारी एक दिवा अवश्य लावावा. तर संकष्टीच्या दिवशी आपल्याला एक दिवा, चौमुखी दिवा आपल्याला संध्याकाळच्या वेळी इथे लावायचा आहे. आता दिवा लावण्याच्या आधी हे झाड कुठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे त्या जागेची आधी पाहणी करावी, त्यानंतरच तिथे दिवा लावावा. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर तिथे जागा चांगली असेल तर अवश्य त्या ठिकाणी दिवा लावावा. गार्डनमध्ये असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी दिवा लावू शकता, पण घाणेरड्या ठिकाणी जर हे झाड असेल तर अशा ठिकाणी हा दिवा लावू नये. कारण असं म्हणतात की या झाडामध्ये दोन प्रकारच्या शक्ती असतात, सकारात्मक आणि नकारात्मक. ज्या जागेवर हे झाड आहे तर ती जागा कशी आहे त्यावर ठरते की त्या झाडामध्ये कोणत्या प्रकारची शक्ती आहे. चांगल्या प्रकारची शक्ती असेल तर ते झाड चांगल्या जागेवर असेल आणि वाईट प्रकारची शक्ती असेल तर ते झाड वाईट जागेवर असेल. तर त्यामुळे दिवा लावण्याच्या आधी अवश्य जागा शोधावी की जागा कशी आहे, त्यानुसारच दिवा लावावा. चौमुखीच दिवा का लावावा, तर चौमुखी दिवा हा चारही बाजूंना समर्पित असतो, तर त्यामुळे चौमुखी दिवा हा या झाडाजवळ संध्याकाळच्या वेळी अवश्य लावावा. आता हा दिवा कसा लावावा, कोणत्या तेलाने लावावा, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तुपाचा लावावा की साध्या तेलाचा लावावा की तिळाच्या तेलाचा लावावा. चौमुखी दिवा हा नेहमी तिळाच्या तेलाचा लावला जातो, तर अवश्य तिळाच्या तेलाचाच दिवा लावावा. आणि यासोबतच गणपती बाप्पाच्या नावाने आपल्याला संकष्टीच्या दिवशी या झाडाखालीच एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती आहे, तर ती आहे विळ्याचं पान. विळ्याचं पान हे आपल्याला या झाडाखाली अर्पण करायचं आहे. तर या झाडाजवळ विळ्याचं पान का अर्पण करावं, तर आपण बघितलंच आहे की या झाडामध्ये हनुमानजीचा सुद्धा वास असतो आणि गणपतीचा सुद्धा वास असतो. हनुमानजीला विळ्याचं पान अतिशय प्रिय आहे आणि आपण गणपतीला सुद्धा विळा अर्पण करत असतो, तर त्यामुळे संकष्टीच्या दिवशी हा विळा अवश्य अर्पण करावा. यामुळे आपली सर्व विघ्ने दूर होतील. तर त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय अवश्य करावा. स्त्रियांनी आणि पुरुषांनी दोघांनीही हा उपाय करावा. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती राहते, सर्व विघ्न दूर होतात आणि जर कोणत्या समस्या उद्भवत असतील तर त्या समस्यांना आळा घालण्याचा उपाय हा काम करतो. तर अशा प्रकारे संकष्टीच्या दिवशी हा उपाय अवश्य करावा आणि सर्वांनी करा. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. या दिवशी व्रत करून विधिवतपणे गणपती बाप्पाची पूजा अर्चा करावी आणि जे उपाय तुम्हाला सांगितलेले आहे तर ते उपाय अवश्य करावे. यासोबतच एका मंत्राचा जाप या दिवशी अवश्य करावा. संकष्टी चतुर्थी ही बुधवारी आल्यामुळे या दिवशी बुधदेवाचे आपल्याला नामस्मरण करायचं आहे किंवा मंत्रजाप करायचा आहे.
तर गणपतीचा मंत्र आपल्याला माहीत आहे, ओम गणगणपताये नमः या मंत्राचा जाप तर अवश्य करावा. तसेच ओम ब्राम ब्रीम ब्रोसह बुधाये नमः या मंत्राचा सुद्धा जाप करावा. हा मंत्र बुधग्रहाशी संबंधित आहे, तर त्यामुळे बुधग्रह जर आपला मजबूत असेल, बलवान असेल तर आपली बुद्धी चांगली काम करते. म्हणून गणपती बाप्पाचं पूजन सुद्धा आपण बुद्धीची देवता म्हणून करतो. त्यामुळे बुधग्रह आणि गणपती बाप्पा यांचं एक विशेष कनेक्शन आहे. म्हणून बुध मंत्र जो दिलेला आहे त्या मंत्राचा जाप अवश्य करावा आणि बुद्धीचे देवता गणपती बाप्पा यांचं पूजन करून जर या मंत्राचा जाप केला तर नक्कीच आपल्या मुलाबाळांची बुद्धीसुद्धा तल्लख होते आणि स्मृती म्हणजेच आपल्या बुद्धीविषयी जर कोणत्या समस्या असतील तर त्या समस्यासुद्धा दूर होण्यासाठी हा मंत्र मदत करतो. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू.